नमस्कार मित्रांनो, चला तर घेऊन आली आहे तुमच्यासाठी मी भन्नाट धम्माल विनोद. सुरू करूयात. ओके गुगल, माझ्या पत्नीला कॉल करा आणि तिला सांगा की मी घरी यायला उशीर होईल आणि रात्रीच्या जेवणासाठी स्पेशल काहीतरी बनवून ठेव. गुगल, ठीक आहे. काही वेळानंतर गुगल, पुढच्या वेळी तुम्ही स्वतःच तुमच्या पत्नीला बोला, एवढं कोण ऐकून घेणार तुमच्या बायकोचं? एकदा एका कावळ्याने संताच्या डोक्यावर शी केली. संता चिडून ओरडला, तू चड्डी नाही का घालत रे? कावळा, तू चड्डीतच करतोस का रे? पप्प्या चिंगीला म्हणतो, डार्लिंग, तुझ्या आयुष्यात मी पहिलाच आहे ना ज्याने तुझे चुंबन घेतले? चिंगी, अर्थातच सोन्या, पण मला हे कळत नाही की सगळेच हा प्रश्न का विचारतात? संता मित्राच्या पार्टीमध्ये ड्रिंक घेत उभा होता. एकदमच त्याचं लक्ष एका सुंदर मुलीकडे गेलं. संता, तू माझ्याबरोबर डान्स करशील का? मुलगी, मैं बच्चे के साथ डान्स नहीं करती. संता, ओहो, माफ करा हां, मला माहीत नव्हतं तू प्रेग्नेंट आहेस. कामवाली गंगू रागारागात मालकिनीला म्हणाली, मॅडम, तुमची साडी परत घ्या. मॅडम, अरे पण का? गंगू, मग काय, ही साडी नेसली की साहेबांना वाटतं तुम्हीच आहात, ते लक्ष पण देत नाहीत आणि माळ्याला पण वाटतं तुम्हीच आहात, तर तो येता जाता चावटपणा करतो. गमतीशीर विद्यार्थ्याचं उत्तर. शिक्षक विचारतात, तुला तुझ्या आईसारखं बनायचं आहे का? विद्यार्थी, नाही सर, मला माझ्या वडिलांसारखं व्हायचंय, ते नेहमी टीव्ही समोर झोपतात.
रामू राजूला म्हणतो, ए राजू, तुला मी एका सेकंदात अख्खं गाणं म्हणून दाखवू? राजू, शक्यच नाही, चल दाखव पाहू. रामू, गाय गे. राजू, अरे वा, चल मी सुद्धा तुला फटाका न फोडता अगदी दोन्ही कानाजवळ फटाक्यांचा मोठा आवाज काढून दाखवतो. रामू, दाखव की. त्याचे बोलणे पूर्ण होण्याआधीच राजूने त्याच्या कानाजवळी पेटवली. फाड फाड. नवरा आपल्या बायकोला म्हणतो, जर मी नेता झालो ना तर अख्खा देशाला बदलून टाकली. बायको, जरा कमी पीत जा, लुंगी समजून माझी साडी नेसली तुम्ही, ती बदला आधी. पप्पू डॉक्टरकडे गेला. डॉक्टर साहेब, रात्री झोपेत मला भूत दिसतात. डॉक्टर म्हणाले, हे घ्या गोळ्या. पप्पू, गोळ्या झोपायला आधी खायच्या का भूताला द्यायच्या? बायको नवऱ्याला म्हणते, किती सुंदर दिसते ना मी? नवरा, अगं तू स्वप्नातली परी आहेस. बायको, किती गोड बोलतोस. नवरा मनात, हो पण स्वप्नातून उठल्यावर भीती वाटते. डॉक्टर आणि पेशंट. पेशंट डॉक्टरला म्हणतात, डॉक्टर आठवड्यातून दोनदा चक्कर येते. डॉक्टर, मग उरलेले 5 दिवस गाणी वाजवा आणि नाचा. बायको, अहो तुम्हाला माझ्यात काय विशेष वाटते? नवरा, तुझं बोलणं, कारणच ते चालू असेपर्यंत टीव्हीचा साऊंड बंद ठेवावा लागतो. एका चॅनलवर एका कार्यक्रमात विचारलेला प्रश्न. मुलगी, माझं वय 18 वर्ष आहे, माझा रंग गोरा आहे आणि माझी त्वचा खूप मुलायम आणि नाजूक आहे. मी रात्री काय लावून झोपू? डॉक्टरांचा सल्ला, दाराची कडी लावून झोपा. मित्रांनो, असे छान छान जोक्स ऐकून रोज हसण्यासाठी हास्य जत्राला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक तर द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.